माझी लाडकी बहिण योजना आता ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत, आता त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी मी समोर येत आहे. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं आहे, ladki bahin yojana खात्यात पैसे आले नाही, Toll Free Number तुम्हाला सांगणार आहे, त्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुमची जे तक्रार आहे ते तुम्हाला तिथे नोंदवायचे आहे. ते कशाप्रकारे तुम्हाला कॉल करायचा आहे, तो नंबर कोणता आहे ते तुम्हाला म तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केला असेल आणि तुमचा आधार लिंक झाला किंवा नाही झाला ते जर तुम्हाला चेक करायचं असेल त्याच्यासाठी देखील मी Toll Free Number सांगणार आहे. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घंटीची आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर महिलांनी फॉर्म भरले होते आणि सतरा ऑगस्टच्या अगोदर अगोदर भरपूर महिलांचे फॉर्म हे अप्रुव्हल झालेले आहेत. आता काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर त्यांचे काही अडचणी होत्या, ज्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत. आता ते अडचणी कोणकोणत्या होत्या तर बघा, कोणत्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक नव्हते, तर आधार बँक खात्याला आधार लिंक होते पण मोबाईल नंबरला आधार लिंक नव्हते. त्याचबरोबर बरोबर काही महिलांचे खाते हे बंद होते, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये बॅ बँक पैसे हे डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार होते, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आले नाही. अशा भरपूर अडचणी असल्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. आता त्यांनी सर्व हे सर्व कामे क्लिअर करून घेतलेले आहेत, तर आता तर त्यांनी काय करायचं आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते Toll Free Number सांगणार आहे. तुमच्या खात्याला आधार लिंक जर नसेल, जर तुम्ही केला असेल आणि तो आधार लिंक झाला आहे किंवा नाही झाला ते त्याच्याबद्दल ती ती त्याच्यासाठी देखील मी Toll Free Number सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, जे पहिला नंबर आहे Toll Free Number सांगणार आहे, तो नंबर म्हणजे ह्या जसा स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय तसंच तुम्हाला त्या स्क्रीनवरचा नंबरवर तुम्हाला मधातले जे पाच अंक आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर तुम्हाला याच्यावर कॉल करायचा नसेल किंवा तुम्हाला जर आधार सीडिंग केलं आहे पण ते झालं आहे किंवा नाही झालं आहे, जर तुम्हाला कॉल करून नसेल विचारायचं असेल तर याच्यावर देखील तुम्हाला मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तिथून जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता आणि तिथून तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सगळी सविस्तरपणे माहिती सांगितलेली आहे. तुमचं बँक खातं चालू आहे की बंद आहे किंवा तुमचं अकाउंट हे बँकेशी आधार कार्डशी लिंक आहे किंवा नाही आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर हा आधार क्रमांकाशी लिंक आहे किंवा नाही आहे, ते देखील याच्या या याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेल्या व्हिडिओला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, पहिला नंबर आहे अठराशे आणि त्याच्यानंतरचे नंबर नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या नंबरवर तुम्ही टोल फ्री कॉल करून घ्या. ठीक आहे, तो नंबर आहे अठराशे दोनशे तेहतीस चौसष्ट असा नंबर तुम्हाला डायल पॅडमध्ये डायल करायचा आहे आणि त्याच्यावर तुमची जी तक्रार आहे ते तुम्हाला तिथे नोंदवून द्यायचे आहे. नोंद केल्यानंतर तुमची जी नोंद केल्यानंतर तुमच्या तक्रारची समस्या लवकरच सोडवण्यात येईल. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. आणि दुसरा नंबर आहे, जर तुमचा आधार सीडिंग आहे किंवा नाही आहे, आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे किंवा नाही आहे, हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर त्याच्या त्याच्यासाठी mobile number toll free number आहे, त्याच्यावर देखील तुम्ही कॉल करून पाहू शकता. आणि तो नंबर म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजे एकोणीस सत्तेचाळीस या नंबरवर टोल फ्री नंबर आहे. या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या बँकेची बॅ आधार लिंक आहे किंवा नाही हे सीडिंग स्टेटस तुम्ही चेक करू शकता. त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला काही ऑप्शन मागतील ते तुम्हाला डायल पॅडमध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या बँकेची आणि आधार कार्डची सीडिंग स्टेटस तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. आणि जर तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर तुम्हाला व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा, त्याच्यामध्ये सविस्तर तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल दिलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून जाऊन जॉईन करून घ्या. आणि त्याच्यामध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला टेलिग्रामवर मेसेज करून तुम्ही सांगू शकता किंवा डी इंस्टाग्रामची देखील लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही मला फॉलो करून मॅसेज करून मला डी एम करू शकता. तुमची जे काही अडचण असेल ती मी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला देखील मदत होईल आणि मला देखील तुमचा सोडून मदत करण्यास आभार व्यक्त करावा, म्हणजेच मला देखील चांगला वाटेल. तर अशासाठी आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटसाठी ते चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.